नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथं गव्हाच्या पिठापासून पिझ्झा बनवलेला आहे. तो कशा पद्धतीने बनवायचा तर मी तुम्हाला इथे दाखवते. बघा, गव्हाच्या पिठापासून हा पिझ्झा बनवलेला आहे. तुम्ही मैद्याचा तर नेहमीच खाल्लेला असेल, पण एक वेळेस तुम्ही मुलांसाठी असा पिझ्झा बनवून द्या. घरच्या घरी शिमला मिरची, कांदा वगैरे असं टाकून तुम्ही बनवून द्या पिझ्झा. तो मी कशा पद्धतीने बनवला, चला तर मग आता पुढील रेसिपीमध्ये तुम्हाला सांगते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गव्हाच्या पिठापासून आपण आज पिझ्झा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. इथे थोडंसं असं टोमॅटो घेतलेला आहे, शिमला मिरची, कोबी, चिली फ्लेक्स, मोझरेला चीज, हे चीज स्लाइस, बटर, चवीपुरता मीठ, ऑरेगानो. त्याच्यानंतर इथं मकी घेतलेली आहे, पण थोडीशी मी ते कुकरमध्ये शिजवून घेतले. त्याच्यानंतर आपले टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण साधं चपातीचं पीठ मळून घेतलेले ते मी तुम्हाला दाखवते कसं करायचं पुढे. इथं साधं आपण चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, जवळजवळ 10 मिनटं झाले मी मळून ठेवलेले आहे. आता त्याच्यातूनच आपण थोडासा एक गोळा तोडून घेऊ पिझ्झा बनवण्यासाठी. एवढा असा गोळा घेतला आहे मी. आता आपण तो लाटून घेऊ व्यवस्थित, असं असं लाटून घेऊ आपण. थोडंसं असं गोल आकाराने लाटू. पोळी लाटून घेतली मी. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे असं स्लाइस मध्ये मध्यभागात. त्याच्यानंतर आपण असे त्याचे असे कोपरे वाळून घेऊ. परत आपल्याला इथे थोडंसं असं पीठ टाकून लाटून घेऊ. एवढं मी आपला पिझ्झा बेस लाटून घेतला. आता त्याच्यावर आपण काय करू, असं या चम्मचच्या साहाय्याने असे अशा पद्धतीने असे त्याला होल पाडून घेऊ. का की आपली पोळी ही फुगू नाही द्यायची आपल्याला. आता आपण ते तव्यावर टाकून घेऊ, अशीच थोडीशी अशी भाजून घेऊ आपण ते. आपण इथे 50% एवढं भाजून घेतलेलं. ही बाजू आपल्याला खाली करायची, त्याच्यामुळं ती जास्त भाजून घेतली आपण. गॅस कमी केला, आता आपण ती काढून घेऊ. परत अशा चम्मचच्या साहाय्याने अशा आपण त्याला होल पाडून घेऊ.
आपण थोडं बटर पसरून घेऊ त्याच्यावरती. तुमच्याकडे बटर नसेल, आपलं साधं तूप जरी टाकलं ना तरी पण चालेल, नसेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं तिथे. टोमॅटो सॉस टाकून घेऊ आपण त्याच्यावरती. चौकोन असा पसरून घेऊ आपण. टोमॅटो सॉस पसरून घेतला. आता आपण ही शेजवान चटणी त्याच्यावरती टाकून घेऊ. शेजवान चटणी व्यवस्थित अशी पसरून घेतली. आता आपली काश्मीरी लाल मिरची पावडर अशा हाताने व्यवस्थित असं चव बाजूने थोडी थोडी अशी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये, ते काही तिखट नसते. त्याच्यानंतर आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊ, ती पण अशी थोडी थोडी टाकून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची इथे शिमला मिरची. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेऊ आपण. कांदा पण ठेवून घेऊ इथे आपण. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल ना, इथे चिली फ्लेक्स हे नाही जरी टाकलं तरी पण होईल. साधा आपला झटपट असा बनणारा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा खायला पण खूप छान लागतो. आपण जे मकाचे दाणे आहे ना थोडेसे बॉईल करून घेतलेले ते टाकून घेऊ आपण थोडे थोडे. त्यावरती आपण थोडंसं चवीपुरतं एवढंसं मीठ टाकून घेऊ. ऑरेगानो टाकून घेऊ आपण आता त्याच्यावरती. ते थोडेसे असे कोबीचे स्लाइस टाकून घेऊ. तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नाही तर स्किप केले तरी पण चालेल. माझ्याकडे आता चीज टाकून घेऊ त्याच्यावरती. ह्या सर्व वस्तू माझ्याकडे होत्या म्हणून मी टाकले आहे. तुमच्याकडं याच्यापैकी थोड्या काही वस्तू नसतील तरी पण साधे आपलं टोमॅटो, शिमला मिरची, कांदा एवढं टाकून जरी गव्हाच्या पिठाचा बनवला ना तेल लावून मुलांना तर मधल्या वेळेत खाण्यासाठी तरी पण तो छान लागतो. आता आपण तव्यावरती ठेवून तो एक 5 मिनटं आपण असं बेक करून घेऊ. आता आपण तव्यावर ठेवून घेऊ. याने मी तव्यावर ठेवून घेतला. त्याला आता आपण एक 5 मिनिटासाठी असं झाकण ठेवून देऊ त्याच्यावरती. झाले, आता आपण झाकण काढून बघू. आपला पिझ्झा इथं छान असा व्यवस्थित तयार झाला. बघा, बघू शकता खालून पण असा कमी गॅसवर ठेवलेला होता. हे बघा, खालून पण नाही जळाला काही नाही आणि व्यवस्थित असं आपला पिझ्झा तयार झाला. पिझ्झा काढून घेतलाय मी तव्यावरून. आता आपण तो कट करून घेऊ. असं कट करून घ्यायचा तो.
पिझ्झा इथे कट करून घेतला आहे मी. बघा, आपण एक बाईट उचलून बघू. छान बघा, आपला पिझ्झा इथे छान व्यवस्थित असा गव्हाच्या पिठापासून पिझ्झा तयार झाला. मैद्याचा तर आपण नेहमीच खाल्लेला असेल, पण मग मैद्याचा खाण्यापेक्षा साधा आपल्या घरच्या घरी जे साहित्य असेल त्याच्यापासून मुलांना असं तुम्ही बनवून द्यायचं. छान असं झालं बघा. काही पण तुमच्याकडे जी भाजी असेल, शिमला मिरची, कांदे हे तर नेहमीच असतात घरामध्ये, टोमॅटो, तर त्याच्यापासून असं छान असं आपलं तेल लावून जरी बनवून दिला ना तरी पण पिझ्झा छानच होतो. ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच एक वेळेस ट्राय करून बघा. पिझ्झाची रेसिपी कशी वाटली माझी ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हां, आणि कमेंट करायला विसरू नका.